ते कॉलर काही नाही, तुमचं नाव सांगायचं.
हा.
किती वर्षापासून करता आपण हे?
<laughs>
नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी प्रभाकर परळकर आपलं हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील काटेजवळगा या ठिकाणी. आणि माझ्या पाठीमागे आपण पाहताय गुऱ्हाळाचं हे सगळं काम चालू आहे.
लाव.
आता ह्या अं, याला ढेप म्हणतो आपण, हे ढेप भरण्याचं काम चालू आहे. माझ्यासोबत इथे शेतकरी आहेत आणि ह्या गुऱ्हाळाचे मालक पण आहेत. तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रभाकर विश्वनाथ लांबोटे.
आपलं गाव सांगा.
काटेजवळगा गाव.
काटेजवळगाचे हे आहेत.
हं.
आपण किती वर्षापासून हे गुऱ्हाळ करतोय?
अं, कमीत कमी एक दहा पंधरा वर्ष झाले.
बर, एक पंधरा वर्षापासून हे गुऱ्हाळाचं काम करताय.
हं.
त्याच्याकडे आपला पूर्ण सेटअप आहे. या सेटअपला साधारण खर्च किती आला होता त्यावेळेस तुम्हाला पंधरा वर्षापूर्वी?
तेव्हा कमीत कमी एक दहा लाख रुपये लागले होते.
बर, मला सेटअप उभा करण्यासाठी कमीत कमी दहा एक लाख रुपये पंधरा वर्षापूर्वी आलेले आहे.
हं.
तर सर आता आम्हाला असं सांगा की शेतकऱ्याचं जर शेत तुमच्या इकडे गुळ तयार करायचा असेल तर साधारण किती किलोमीटर मधल्या शेतकऱ्याचा आपण गुळ घेतात?
हं.
म्हणजे शेत
आता इथं शेजारी एक दोन तीन किलोमीटर पर्यंत नाही येते ऊस आपल्याकडं.
असं आहे का?
हा.
एक तीन किलोमीटर प्रिमायसेस मधला सर ऊस घेत आहेत शेतकरी बांधव हे आपले.
हं. हं.
आणि याच्यामध्ये आता आपल्याकडे मजूर किती काम करतायत सगळे?
आता सगळेच एक वीस मजूर आहेत. हं.
मजुराची अडचण आहे असं सगळीकडे बोललं जातं, तर अं, आपल्याकडला मजुराची अडचण येते का?
हं. नाही नाही, आहेत मजूर आपल्या इकडे, काही अडचण नाही.
त्यांच्याकडे मजूर आहेत, वीस मजूर आता यांचा पूर्ण स्टाफ आहे आणि वीस मजूर हे पूर्ण काम करून तुम्हाला देतात.
हं. हं. देतात देतात.
तर ह्याच्यामध्ये अं, ऊस तोडण्यापासून ते ढेप तयार करण्यापर्यंत.
हं. तर गा करण्यापर्यंत.
बरं. तर आता यांची मजुरीचं काय असतं?
ह्यांना आदनावर असते.
हा, एका आदन अं, सगळं रेडी करून द्यायला तुम्ही किती घेता शेतकऱ्या तीन हजार दोनशे शेतकऱ्याकडून घेता आपण.
हं. हं. तीन हजार दोनशे. हा.
आणि ह्याचं काही वेगळं काही भाडं वगैरे असतं का?
त्याच्यातच आलं सगळं.
त्या तीन हजार दोनशे मध्ये सगळंच आलं, लाईट बिल आलं त्याच्यामध्ये, मजुरी आली, हे तुमचे गुळवे म्हणतो आपण, गुळवे आला, हे कलई बिलई सगळं टोटल बत्तीसशे रुपये एका आदनाला.
सगळं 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 औषध आ- हं. सगळं टोटल टोटल आदनाला. हा.
तर साधारण किती टन ऊस असतो तो माहिती आहे काही?
हा, एक दीड टन ऊस लागते.
अच्छा, दीड टनाला एक बत्तीसशे रुपये खर्च येतो शेतकऱ्याला.
हं. हा, शेतकऱ्याला.
म्हणजे तो पूर्ण हे तयार झाले किती देतात म्हणजे आदनाप्रमाणे पेमेंट कसं घेता तुम्ही त्याच्याकडून?
हा, एक आदनाला. हा. अं, हे फड झालं की पेमेंट.
पूर्ण फड झाल्यानंतर पेमेंट.
फड झालं, त्याचं सगळं गुऱ्हाळ झालं की बत्तीसशेच्या भावानं त्यांनी पैसे देतात आपल्याला.
हा, अच्छा, बत्तीसशे रुपये एक आदन अशा पद्धतीने तुम्ही त्यांच्याकडून पेमेंट केले.
हम्म. हा, एक आदन. हा. हा.
साधारण पूर्ण सुरुवात कधी होते म्हणजे गुऱ्हाळाची? कोणत्या महिन्यापासून?
अं, दिवाळीपर्यंत, दिवाळीला चालू होते.
हा,
डायरेक्ट मिरगात बंद.
अच्छा, दिवाळी ते म्हणजे साधारण दिवाळी म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरला सुरुवात होते आणि जूनच्या अलीकडे समजा पाऊस सुरू व्हायच्या अगोदर बंद होत.
हा. मिर हा. पावसाळा अगोदर एक महिन्यानं बंद होत.
तर साधारण
सहा सहा सात महिने तर चालतंय. हा.
सहा सात महिने हे गुऱ्हाळाचा व्यवसाय चालतो आणि त्याच्यामध्ये वीस लोकांना अं, आपल्याला रोजगार मिळतो.
हम्म.
वीस लोकांना रोजगार हे देतात आणि हे मालक जवळपास सात आठ महिने हे काम करतायत.
बबू, थोडी गाडी काढणार.
आपल्याला शेती आहे का?
शेती आहे की पाच एकर.
आपल्याला पाच एकर आहे. आपलं स्वतःच किती आहे?
हम्म. स्वतःचा पाचचा पाच एकर ऊस आहे.
ऊसच आहे सगळा.
हा हा.
बरं बरं.
हा.
म्हणजे हा तुमचा पंधरा वर्षापासूनचा व्यवसाय आहे आणि इतका तुम्हाला ह्याच्यातला अनुभव आहे, त्यामुळे तुम्हाला आता लेबरची वगैरे अडचण तुम्हाला जाणवत नाही.
हा. हा. जाणार नाही.
नाहीतर सर्रास बऱ्याच ठिकाणी बोललं जातं की बाबा लेबरच नाही, हेच नाही, तेच नाही.
हम्म.
तर साधारण बत्तीसशे रुपये एका आधनाला खर्च येतो, म्हणजे एकरी साधारण किती येतात तसं काही काढलं की
एकरी पंचवीस साधनं निघाले तर पंचवीसच्या हिशोबानं बघा.
पंचवीस आदन, एकरी पंचवीस आदन निघतात.
हा. हा, निघतात कंपल्सरी.
मग एका आदनामध्ये साधारण किती ढेपी तयार होतात?
हे अठ्ठावीस दिवशी तयार होतात, म्हणजे तीन क्विंटल माल तयार होते.
अठ्ठावीस, म्हणजे तीन क्विंटल माल तयार करण्यासाठी बत्तीसशे रुपये खर्च आहे, असंच ना?
खर्च येते. हा, असं.
तर शेतकरी मित्रांनो, तीन क्विंटल माल निघतोय आणि हा गुळ जातो कुठे मार्केटला?
हा. लातूर.
लातूर.
हम्म, लातूर.
लातूर मार्केटमध्ये खरेदी विक्री होते.
हा.
म्हणजे आता इथून तिथे घेऊन जायचंय आपल्याला, त्याचा व्यापारी तिथे येत नसतील.
जायचं आपलं. नाही नाही, टेम्पोत भरून घेऊन जायचं.
तर साधारण आता हे इकडं आपण हे पाहतोय, गुळवे महाराज हे रस स्वच्छ करण्याचे काम करत आहेत. तर आपण मळी म्हणतो, मळी काढण्याचं काम चालू आहे. गुळवे महाराजांची आपण बातचीत करूया. गुळवे महाराज, तुमचं नाव सांगा.
लय हसणार बाबा.
लांबोटे आहेत आणि गुळवे म्हणून काम करत आहेत. ते स्वतः मालकही आहेत आणि गुळव्याचं पण भूमिका करतायत.
हम्म. हम्म.
किती वर्षापासून तुम्ही पण काम करताय?
मी बी दहा दहा पंधरा वर्ष झालं करतोय काम.
बर.
हम्म.
आणि गुळवे गुळवे म्हणून तुम्हाला पूर्ण काम जमतंय का सगळं?
हा, पूर्ण करतो. गुळच तयार करून देतो आपण सगळं.
वा.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, हे गुळवे म्हणून काम करतायत ते आता ज्यांच्याशी आपण बातचीत केली त्यांचे बंधू आहेत. हे दोघं मिळून हे गुऱ्हाळ सांभाळतात आणि यांनी शेतकऱ्यांना इतक्या जवळ सगळं उपलब्ध करून दिल्यामुळे आज आ- आजूबाजूच्या पंचकृषीतील शेतकऱ्यांचा बऱ्यापैकी फायदा होतोय. आणि हे अं, किती वेळ आता आपण अं, दिवसात किती आदन काढतो ह्याची?
हे दिवसात पाच हजार निघते, पाच सहा हजार निघते.
पाच आदन निघतात. आणि लाईटची काही अडचण येत नाही तुम्हाला?
लाईटची अडचण तशी आहे शेतकऱ्याची, सगळीकडे लाईटचं अडचण चाललेलीच आहे, पण इंधनवर चालू करतोय.
हा.
तेल आहे आपल्याकडे, तेल इंधन.
अच्छा, म्हणजे लाईटला लाईटला ऑप्शन यांच्याकडे इंजिन असल्यामुळे गुऱ्हाळ बंद राहत नाही.
हा, इंधन आहे. हम्म.
हे सगळं अं, आपलं मानवनिर्मितच आहे, म्हणजे सगळे माणसंच काम करतायत इथं, मशिनरीचं काही काम नाहीये.
हा, माणसंच काम करणार. काय नाही नाही.
गुऱ्हाळ जर म्हणजे क्रशर जर सोडलं तर बाकी सगळं हाताने काम होतं इथं.
हा. हा.
तर एका अं, मगाशी त्यांनी सांगितलं की एका आदनामध्ये साधारण अं, तीन क्विंटल माल निघतो.
हो, तीन क्विंटल.
तर आता ही ही शेतकरी इथून माल घेऊन जातात आणि डायरेक्ट मार्केटला देतात.
हा, मार्केटला
मार्केटला काय भाव लागेल तो शेतकऱ्याला लागेल.
ते ठरवते. हम्म. चालेल.
म्हणजे आपलं आपलं काम फक्त बत्तीसशे रुपये घेणे आणि त्यांना गुळ तयार करून देणे.
हा, आणि करून देईल तेच.
तर शेतकरी मित्रांनो, पूर्ण खर्च बत्तीसशे रुपयाला एक आदन अशा पद्धतीने जवळपास दीड क्विंटल अं, ऊस त्याच्यामध्ये दिला जातो.
पूर्ण खर्च आपल्याकडे आहे सगळा.
तर चांगलं बऱ्यापैकी उत्पन्न होते शेतकऱ्यांना.
हा, भरपूर आहे.
हा, आणि म्हणजे असं तुलना जर केली आपण साखर कारखान्याची आणि अं, ह्या गुळ उद्योगाची, तर अं, साखर कारखाना परवडते की गुळ उद्योग शेतकऱ्याला?
चांगले उत्पन्न आहे. हम्म. हम्म. गुळ उद्योग परवडतो शेतकऱ्याला, गुळ उद्योग परवडतो.
हा, पण आता साधारण आपल्या इकडे एवढं साखर साखर कारखान्याचं जाळं झालेलं आहे, तरीही काटेजवळगा हा परिसर तुमचा ह्याच्यासाठी फेमस आहे, गुळासाठी फेमस आहे.
हम्म. हम्म. गुळासाठी परवडतो. हम्म.
तर आता साधारण ह्या परिसरात किती गुऱ्हाळ असतील?
आपल्या गावा- गावात आहेत पंधरा गुळ आहेत सध्या चालू.
पंधरा गुऱ्हाळ चालू आहेत.
हो, पंधरा. काही डबल वाटीचे आहेत, काही सिंगल वाटीचे आहेत.
आता अं, म्हणजे डबल वाटी सिंगल वाटी म्हणजे?
म्हणजे असे दोन कड्याचे असते ते.
अच्छा अच्छा, डबल म्हणजे ऍट ए टाइम म्हणजे बंद राहणार नाही गुऱ्हाळ, चालूच राहणार.
हा, डबल कडे. हा, बंद, हा, चालूच राहणार ते.
हा,
तिथे दहा पंधरा हजार निघते रोजचे, ते डबल असल्यामुळं.
बर. म्हणजे डबल असलं म्हणजे कामही डबल होणार ना, मजुरी डबल लागणार तुम्हाला, सगळं डबल.
काम हा. त्या कारण आपल्या मजुरी भेटते.
हा
मजूर भेटल्यामुळे आपल्याला काय का होणार, पाठबळ आहे शेतकऱ्याला.
हा हा
नाहीतर मजूर नसल्यावर आपल्याला लई पैसे नाही त्या कामाबद्दल.
हा, अगदी बरोबर.
हा, आपल्यात मजुराचे आहे.
हम्म, हम्म.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, हे शेतकरी पण आहेत, स्वतः गुऱ्हाळे अं, गुऱ्हाळ गाळतात, स्वतः गुळवे आहेत, त्यामुळे यांना मजूर अं, सगळे मिळतात आणि हे काम सगळं करतायत. तर आपण यांना यांचे आभार मानू आणि समृद्ध व्यापारला यांनी मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
हम्म. हा.